एव्हरीवन, तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर जे कोणी नवीन असाल माझ्या चॅनेलवरती तर त्यांना मी सांगते की मी माझे डेली ब्लॉग टाकत असते, म्हणजे मी डेलीच्या मुमेंट्स काही जगते त्या तुमच्याशी शेअर करत असते. मग माझे रेसिपीचे व्हिडिओज असतील किंवा ट्रॅव्हलिंग असेल, डेली जे काय मी मुमेंट्स जगते ते तुमच्याशी शेअर करते. तर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही तुम्हाला प्रश्न वगैरे विचारायचे असतील ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा. तर चला मी व्हिडिओला स्टार्ट करते. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की मी महिन्याचा किराणा कसा भरते. तर प्रत्येकाचं बघा वेगवेगळं हे असतं, प्रत्येकाच्या इन्कमनुसार किंवा घरातील व्यक्तीनुसार हा किराणा भरला जातो. तर माझ्या घरामध्ये मी तुम्हाला सांगते की आम्ही चौघेजण आहोत, मी, माझे मिस्टर आणि माझी दोन मुलं, छोटी छोटीच आहेत दोघं पण. तर आम्हाला किती किराणा लागतो किंवा मी कसा भरते तुम्हाला आज दाखवणार आहे, कोणकोणते प्रोडक्ट मी वापरते हे दाखवणार आहे. तर बघा प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं बजेट. आणि बघा खूप जणांना कसे गावावरून धान्य वगैरे येतात, मग ते ज्वारी असो, गहू असो, तांदूळ असो किंवा डाळी असो किंवा आपले कडधान्य असो, हे कोणी कोणाला तर भाजीपाला भाजीसुद्धा जर कोण असेल येणारं तर भाजीसुद्धा कोणाकोणाला येते म्हणजे. पण माझं तसं नाही आहे, मला काहीच म्हणजे कुठूनच येत नाही, गावाकडून वगैरे कुठून नाही. फक्त आम्ही गावी गेलो तर म्हणजे तांदूळ आहेत घरचे, तर आम्ही गेल्यानंतर ते थोडेफार घेऊन येतो तेवढेच, नाहीतर विकतच घ्यावे लागतात मला. तर असं प्रत्येकाचं वेगवेगळं मसाले वगैरे गावावरून येतात. तर मसाला तर मी करते, कारण सातारकरांना तर माहीतच असेल की आपला घाटी मसाला म्हणजे आपण बोलतो की कांदा लसूण मसाला तो वर्षभराचा जो करतो तो मी पण करते आणि मी पण केला गेल्या वर्षी, तर तो आहे. पण बाकीचा जो असतो की कडधान्य वगैरे ते काहीच नाही मला येत, त्यामुळे सगळं A to Z मला हे विकतच घ्यावं लागतं. तर त्याप्रमाणे थोडं इकडं तिकडं बजेट होतं, प्रत्येकाचं सेम असू शकत नाही. मी सांगितल्याप्रमाणे काहींना गावावरून येतं तर काहींना नसतं, जसं मी सांगितलं. तर बघा माझा डेलीचा खर्च म्हणजे वेगळा असतो आणि डेलीचा खर्च आपला वेगळाच असतो प्रत्येकाचा. कारण माझी दोन मुलं आहेत तर मी अर्धा लिटर दूध आणते आणि कसं आम्ही चहा पित नाही, कधीतरीच बिस्किट किंवा काही चहाबरोबर खारी वगैरे खायची असेल तर चहा बनवते. असं नाही की सकाळी उठल्या उठल्या चहा पाहिजे, संध्याकाळी पण चहा पाहिजे असं नाही होत. त्याच्यामुळे साखर आणि चहा पावडर आम्हाला कमी लागते. पाहुणे वगैरे कोण आलं तर त्यांना बनवला तर, आणि आम्ही कधी चहा बिस्किट वगैरे खायची इच्छा झाली तर करतो.
असं दररोज नाही करत. आणि दूध आम्हाला अर्धा लिटर त्याच्यामुळे बस होतं दोघांना पण, प्यायला थोडंसं आणि चहाला, तर अर्धा लिटर बस होतं. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये बघा की प्रत्येकाच्या भाज्या म्हणजे आपण किती बनवतो किंवा काय बनवतो त्याच्यावर पण अवलंबून असतं. तर आमच्या घरामध्ये मला नाश्ता हा वेगळा बनवावा लागतो, जेवण वेगळं. म्हणजे नाश्त्याला मी बनवते उपमा, कधी शिरा, पोहे, कधी इडली, कधी डोसा, असं वेगवेगळं बनवावं लागतं. आणि कधी सँडविच वगैरे बनवते, कधी शेवया बनवते. तर शेवया मी गावावरून करून आणते, तर त्या शेवया, तर असं वेगवेगळं असतं. आणि कधी चपाती भाजी, चपाती भाजी पण खातो आम्ही. तर पण जरी नाश्ता वेगळा केला तर मग मला चपाती भाजी ही म्हणजे सुकी प्रमाणे की मला डेली म्हणजे सुकी भाजी, पातळ भाजी, चपाती, भात सगळं बनवावं लागतं. त्याच्यामुळे माझा खर्च जर थोडा इकडे तिकडे होतो, म्हणजे भाजीला वगैरे खर्च जास्त होतो. आणि आम्ही नॉनव्हेज जास्त खातो, त्याच्यामुळे पण तो खर्च वेगळा पडतो. तर आता मार्गशीर्ष चालू आहे म्हणून, नाहीतर मग नॉनव्हेज पण आमच्या घरी सारखं असतं, त्याच्यामुळे तो खर्च वेगळा होतो. तर डेलीचा जो काय खर्च असतो किंवा काय खर्च होतो माझा, त्याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, तो ह्याच्यामध्ये नाही. तर मी किराणा कोणता म्हणजे कोणकोणत्या वस्तू आता भरले ते तुम्हाला दाखवते, कोणकोण म्हणजे कोणते प्रोडक्ट मी वापरते, कुठून भरते हे तुम्हाला सांगणार आहे. तर चला मी व्हिडिओला स्टार्ट करते. आणि मी जसं बोलल्याप्रमाणे की प्रत्येकाच्या घरातल्या व्यक्तीनुसार आणि इन्कमनुसार, आपल्या बजेटनुसार प्रत्येकाचा किराणा भरला जातो. पण जेव्हा आपण दुसऱ्याचा बघतो ना, म्हणजे तेव्हा आपल्याला थोडी आयडिया येते, त्याच्यामुळे हा मी व्हिडिओ बनवते. तर आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण कंटिन्यू बघा. तर चला मी दाखवते तुम्हाला मी काय काय किराणा भरला आहे ते. तर याच्यामध्ये मी काही वस्तू भरलेल्या नाहीत, तर ऑलरेडी त्या घरामध्ये आहेत शिल्लक, त्याच्यामुळे त्या वस्तू तुम्हाला दिसणार नाहीत. ज्या काही मी भरल्यात त्या तुम्हाला दिसतील. तर काही जणांना गावावरून म्हणजे सगळं डाळी, कडधान्य आपली जी काही असतात, ज्वारी, गहू, तांदूळ हे सगळं येतं, त्याच्यामुळे त्यांचा किराणा भरण्याचं म्हणजे हे कमी होतं. आणि मला कसं काही जण येत नाही, त्याच्यामुळे मला सगळंच भरावं लागतं, सगळ्या वस्तू विकतच घ्याव्या लागतात. तर याप्रमाणे. आणि काहींच्या घरी मी बोलल्याप्रमाणे की एकच भाजी बनवतात, चपाती भाजी केली सकाळी, टिफिन गेला की झालं. तसं माझ्या घरी नाही आहे की मला सगळंच बनवावं लागतं. मग त्याच्यामध्ये असेल सुकी भाजी, पातळ भाजी, चपाती, भात वगैरे सगळं बनवावं लागतं. तर मी कशी करते म्हणजे एक मी असं ठरवलं की एक भाजी बनवायची, मग कोणतीही असू दे, आणि एक कडधान्य, असं दोघांचं मी ठेवते. एक कडधान्याची भाजी, जर कडधान्याची पातळ भाजी केली तर सुकी भाजी आपली म्हणजे जी काय पालेभाजी असेल ती करायची, असं ठरलेलं असतं माझं. तर एक कडधान्याची भाजी आणि एक हिरवी पालेभाजी असं करायचं, असं ठरलेलं असतं. तर त्याप्रमाणे मी करते. त्यामुळे मला कडधान्यसुद्धा सगळी भरावी लागतात, ती पण मी भरते. तर तुम्हाला दाखवेनच मी. तर सध्या मी काय जो किराणा भरला आहे तो दाखवणार आहे मी थोड्या वेळात. आणि दूध म्हटलं तर दूध अर्धा लिटर लागतं, मग दुधाला 30 रुपये दररोजचे लागतातच आणि अर्धा लिटर बस होतं आम्हाला दूध. आणि बाकीचं मग जे असेल ते, कारण आम्ही नॉनव्हेज पण जास्त खातो, त्याच्यामुळे कधी कधी नॉनव्हेज पण केलं जातं. मग नॉनव्हेज असेल ज्या घरात तर नॉनव्हेजला बघा कांदे महत्त्वाचे जास्त लागतात, तेल जास्त लागतं आणि आपलं तिखट तर मी घरीच बनवते. दरवर्षी मी घरी बनवते. म्हणजे सातारकर म्हणजे साताराकडं घाटी मसाला जो बोलतात तो घरी जो बनवतात तसा तसा मी दरवर्षी घरीच बनवते, तर तो असतो. पण नॉनव्हेजमुळं कसं खोबरं वगैरे असं जास्त लागतं, त्याच्यामुळे मला जास्त भरावं लागतं. आणि जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी मग भाज्यांचं प्रमाण जास्त हे होतं, ते भाज्यांचं त्यांची खर्च हा जास्त वाढतो त्याप्रमाणे. तर हे असं असतं. तर प्रत्येकाची वेगवेगळे असते. हे दळणाचं पण 15 दिवसातून म्हणजे मी जास्तीत जास्त 4 ते 5 किलोपर्यंतच दळण करते. जास्त असं दळून मी आणत नाही, कारण ते पीठ पण खराब होतं आणि मला ते आवडत नाही. आणि आमच्या दोघांना म्हणजे 2-3 जणांना तेवढं बस होतं, म्हणजे 15 दिवसापर्यंत, एक 15 दिवसापर्यंत जातं ते दळण. त्याच्यामुळे मी थोडं थोडं दळण आणते आणि थोडं थोडंच दळून आणायचं, एकदम नाही आणायचं, तर या पीठ वगैरे खराब होण्याची शक्यता, त्यामुळे थोडंच आणायचं. तर बघा ज्वारी, गहू हे सगळं आम्हाला विकत आणावं लागतं, त्याला पण पैसे आणि दळणाला पण पैसे जातात, असं होतं. मग त्याच्यामुळे खर्च हा इकडे तिकडं होऊन जातो. त्यात कसं वेगवेगळं मी बोलल्याप्रमाणे पदार्थ वगैरे होत असतात. तर आमच्या घरामध्ये कसं मॅगी आणि पास्ता असलं काही होत नाही, कारण माझी मुलं पण खात नाहीत आम्ही आणि आम्ही पण खात नाही, कारण मुलांना आवडतच नाही. तर कधीतरी मॅगी जर त्यांना खावीशी वाटली ना तर एखादं पॅकेट मी आणते दुकानामधून, ते पण छोटं पॅकेट I think 12 रुपयाला येते आता झालं आहे, पहिलं 10लाच होतं. तर ते एक पॅकेट जरी आणलं ना तरी ते दोघं खात नाहीत, त्याच्यातली पण ठेवतातच मॅगी. तर त्यांना एवढी मनापासून आवडत नाही मॅगी, त्याच्यामुळं ते मी कधीच बाजारात भरत नाही. मॅगी असो, पास्ता असो, असं नूडल्स वगैरे काहीच नाही, तसलं काही भरत नाही. मग ते माझ्या लिस्टमधून कमी होतं. आणि काही काहींच्या कसं लिस्टमध्ये म्हणजे त्यांची मुलं किंवा कोणी पण असं मोठे पण खातात, तर ते मॅगी वगैरे सगळं भरतात. तर प्रत्येकाचं हे बजेट वेगळं होतं आणि प्रत्येकाचे लिस्ट पण वेगवेगळीच असते. तर याप्रमाणे. आणि फ्रूट्स म्हणा, आपण जे काय आणतो फ्रूट्स, डेलीच्या भाज्या जे लागतात आपल्याला, त्याचा खर्च आणि वेगळा होतो, असं असतं.
तर तेल म्हणा, तेल पण वापरण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. कोणाला जास्त तेल आवडतं, कोणाला नाही आवडत, कोणाला कमी आवडतं, त्याप्रमाणे वापरतात. मग कोणाला 5 लिटरची कॅन महिनाभर जाते, कोणाला जास्त जाते, कोणाला कमी जाते, असं पण असतं. तर साबण म्हणा, म्हणजे साबणामध्ये पण फरक, कोणी कोणी चांगला वापरतं, म्हणजे चांगला म्हणजे कसं ब्रँडनुसार किंवा चांगल्यातला साबण कोणी वापरतं, कोणी थोडा हलका, म्हणजे ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार जे ते वापरतं. आणि प्रत्येकाच्याच घरात प्रत्येकजण वेगवेगळा साबण वापरतो असं काही नसतं. काही जण घरात वापरतात, काही जण वापरत नाहीत, सगळे एकच साबण वापरतात असं पण. किंवा कोलगेट असो, कोलगेट पण लहान मुलांची वेगळी. आता मी तर डॉक्टरनी जी सजेस्ट केली आहे तीच मुलांना देते, कोलगेट तेच आणते, आणि माझी वेगळी आणि ह्यांची वेगळी असं आहे. तर काही काहींच्या घरात सगळेच एकच वापरतात, म्हणजे त्यांच्या ह्याच्याप्रमाणे त्यांना ती सूट वगैरे होते. तर ह्यांना डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे मग त्यांची ती वेगळी वापरतात, माझी मी वेगळी वापरते आणि मुलांची वेगळी असते असं. मग इकडे परत खर्च वाढून जातो असं होतं. कुठे कमी तर कुठे जास्त होतो खर्च, प्रत्येकाच्या बजेटनुसार किंवा प्रत्येकाच्या गरजेनुसार वेगवेगळा होतो. आणि परत म्हणजे आता यांनी जिम लावली त्याच्यामुळे कसं मला दिवसातून म्हणजे सॉरी 2 ते 3 दिवसातून अंडीही आणावी लागतात. तर आता मार्गशीर्ष चालू आहे म्हणून नाही, पण त्याच्यानंतर मला परत रुटीन ते चालू करावं लागतं, कारण त्यांना जिम लावल्यामुळे अंडी वगैरे खायला द्यावं लागतं, मग त्याचा खर्च वेगळा होतो असं. 2-3 दिवसानंतर तरी 1 डझन अंडी लागतातच, कारण मुलं पण खातात शिजवल्यानंतर आणि त्यांना पण द्यावी लागतात. तर याप्रमाणे खर्च इकडे तिकडं होत असतो. तर चला आता मी दाखवते तुम्हाला की मी काय काय वस्तू घेतल्यात, किराणामध्ये काय काय भरलं आहे. तर काय झालं की ह्यावेळेस म्हणजे दिवाळीमध्ये मी जास्त सामान भरलेलं, त्याच्यामुळे थोड्याफार वस्तू घरात शिल्लक होत्या. जसं की म्हणजे बाथरूम क्लीनर आपला, हार्पिक, साबण. तर साबण पण आमच्याकडे सगळ्यांचा वेगवेगळा असतो ना, त्याच्यामुळे जो मी वापरते तर ते साबण आहेत ऑलरेडी. तर हे आधी रात म्हणजे छोट्यांचा साबण आणि माझ्या मिस्टरांचा साबण वेगळा असतो आणि माझा वेगळा असतो. तर माझा होता शिल्लक, त्याच्यामुळे मी नाही आणला, आणि त्यांचे नव्हते शिल्लक त्याच्यामुळे त्यांनी आणले, तर ते एक नाही आणले मी. तर लिस्टमध्ये ते एक तुम्हाला दिसणार नाहीत. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या घरामध्ये आहेत शिल्लक, त्याच्यामुळे लिस्टमध्ये तुम्हाला नाही दिसणार. त्या अधूनमधून मग संपल्यानंतर आणावं लागतात असं होतं. आणि आपण म्हणजे किराणा आपला त्याच टायमिंगला आपण किंवा त्याच डेटला भरू असं नसतं, थोडा लवकर भरतो किंवा थोडा उशीर पण होऊ शकतो, आपल्या टाईमनुसार वगैरे भरतो त्याच्यामुळे. तर काही काही मी आत्ता घेतलं आहे ते मी तुम्हाला तर दाखवणारच आहे, पण ज्या गोष्टी नाही, ज्या गोष्टी राहिल्या त्या ऑलरेडी घरामध्ये शिल्लक आहेत, त्याच्यामुळे नाही घेतलेल्या, तर हे समजून घ्या. तर चला मी दाखवते आता तुम्हाला मी काय काय घेतलं आहे ते. हे बघा, इथे पतंजलीचं बिस्किट आहे, दूध बिस्किट, तर तेच वापरतो, खातो. इथे चकली आहे, इथे राजगिरा चिक्की आहे, इथे शेंगदाणा चिक्की आहे, इथे फरसाण आहे, हे मारीगोल्ड बिस्किट, त्याच्यामध्ये यामध्ये टिश्यू पेपर आहेत, सर्फ एक्सेल साबण कपड्यांसाठी, तर सर्फ एक्सेलच मी वापरते आणि मोठेच घेते नेहमी, छोटे छोटे नाही घेत, कारण मोठेच साबण इझी म्हणजे मग सोपे पडतात लावाय कपड्यांना. आणि विम साबण भांड्यासाठी, तर विम साबणच मी म्हणजे छोटे छोटेच घेते, अगदी पाच पाचवाले म्हटले तरी चालेल, कारण एक घ्यायचा आणि तो संपल्यानंतर लगेच दुसरा म्हणजे घ्यायला इझी जातो. आणि जास्त मोठा असेल तर तो पाण्यात वगैरे विरघळून म्हणजे असा जातो, अर्धा तर असाच जातो, त्याच्यामुळे छोटा बरा पडतो. एक काढायचा आणि तोच म्हणजे झाल्यानंतर लगेच दुसरा काढायचा. तर त्याचे 2 पॅकेट घेतलेत. हे गोल्ड फ्लॅशचं आपलं गुड नाईटचं लिक्विड घेतलं आहे. आणि इथे बघा हे एअर पॉकेट 2 घेतलेत, लव्हेंडरचे आहे ते, याच्यामध्ये जिरे आणि मोहरी आहे. तर ही चहाची गाळण, तर ही मी गावाला नेण्यासाठी आणली आहे, कारण गावी नाही आहे चांगली आणि आबा काय व्यवस्थित घेत नाही, दरवेळेस घेतात ते हलके आणि ते लगेच खराब होते, त्याच्यामुळे गावाला नेण्यासाठी आता कधी जाईल तेव्हा नेईल, त्यासाठी घेऊन ठेवली. आणि इथे ड्रायफ्रूट्स, अक्रोड पाव किलो आहेत, बदाम अर्धा किलो आहेत, मनुके पाव किलो आहेत आणि काजू बघा अर्धा किलो आहेत. तर याचे रेट पण मी सांगेन कसे आहेत ते. इथे बघा खोबरं आहे 1 किलो, पोहे 1 किलो, साखर 1 किलो, शेंगदाणे, तर शेंगदाणे मी 1 किलोच घेतलेत, नाहीतर जास्त लागतात मला. शेंगा आहेत घरी, इमर्जन्सीसाठी असावेत म्हणून 1 किलो आणलेत. तर मूग डाळ 1 किलो आहे, याच्यामध्ये वरई आहे, तर याच्यामध्ये रवा आहे, नाश्त्याला आपल्याला लागतो रवा, आणि रवा आणि पोहे नाश्त्याला आम्हाला जास्त लागतात, त्याच्यामुळे 1 किलो रवा आणि 1 किलो पोहे घेतलेत. आधीचे पण शिल्लक आहेत काही. हे बघा हे तांदूळ, तर कोलम तांदूळ आम्ही वापरतो, तर ते 5 किलो तांदूळ घेतलेत कोलमचे. आणि बिर्याणीचा तांदूळ पण घेते मी, पण बिर्याणीचा घरामध्ये शिल्लक होता त्याच्यामुळे नाही घेतला. आणि हे तेल, तर हे बघा गिनीचं तेल मी वापरते.
तर पहिले संडेचं आणायचो आम्ही, पण गेल्या महिन्यापासून हे बोलले की गिनीचं शेंगदाणा तेल चांगलं आहे, मग तेच घेऊया. मग ते घेतलं आहे. 5 लिटरची कॅन आहे. आणि मखानाही, मखाना आराध्याला आवडतो, त्याचा चिवडा बनवून तिच्यासाठी मग ते मखाना घेतला आहे. तर हा आहे 250 ग्रॅम, 250 ग्रॅम आहे. याच्यावर तर किंमत 500 रुपये, पण मी तिथं विचारलं तर ते बोलले 200 रुपयाला. तर हे पॅकेट आहे. तर याप्रमाणे आणि जे काही वस्तू राहिल्यात त्या घरामध्ये, म्हणजे तूर डाळ किंवा मसूर डाळ, ते घरामध्ये आहे शिल्लक, त्याच्यामुळे ते काही आणलेलं नाही. जे आपण बाथरूम क्लीनर बोलतो, हार्पिक, कम्फर्ट, लायझॉल वगैरे ते शिल्लक आहे, कारण गेल्या महिन्यात मी खूप म्हणजे मोठ्या मोठ्या बॉटल घेतलेल्या, त्याच्यामुळे त्या शिल्लक आहेत, त्याच्यामुळे नाही घेतल्या त्या. तर त्या पण नसत्या तर ॲड झाल्या असत्या या सामानामध्ये. आणि अशा भरपूर गोष्टी अजून आहेत, त्या नाही घेतल्या कारण घरामध्ये आहेत शिल्लक. तर याप्रमाणे मी किराणा भरला आहे. तर याच्यामध्ये बऱ्याच वस्तू नाही आहेत, कारण की त्या घरामध्ये शिल्लक होत्या त्याच्यामुळे नाही आहेत. तर परत एकदा मी जेव्हा म्हणजे सगळ्या वस्तू घेईन तेव्हा परत एकदा व्हिडिओ बनवेनच मी, मग तो खर्चासकट आणि सगळा डिटेलमध्ये सांगेन. तर बघा, प्रत्येकाचं वेगवेगळं बजेट असतं आणि प्रत्येकाच्या इन्कमनुसार वेगवेगळं हे खर्च पण आपण करतो. तर त्याप्रमाणे जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा व्हिडिओ. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर चला, बाय बाय.